तर मित्रांनो नमस्कार, शुभप्रभात. वाजले 6:30. आता आहे चांदणी चौकच्या गल्लीमध्ये आणि शीशगंज साहेबजीच्या गुरुद्वाऱ्यातून आत्ताच निघालो आहे जस्ट. आणि आज जायचं आहे आपल्याला हरिद्वार. आणि अगोदर तर जी जुनी दिल्ली आहे, ओल्ड दिल्ली आहे, इथून बाहेर निघायचं आहे. आणि हां, एकासाठी माफी मागतो की माझे जे दोन ब्लॉग आहे ते अजून आले नाही म्हणून यूट्यूबवर. आणि इथं पण 5G चालत नाही आहे, कारण हा एरिया जास्ती क्राऊडचा आहे म्हणून इथं 5G चालत नाही आहे. सो मित्रांनो, आता आहे काश्मीरी गेट स्टेशनवर, जसं की मगाशी बघितलेलं. आणि तिथून आता बस इथून जो की माझ्यासोबत येणारा बंदा आहे तो हा ईश्वर आहे. आणि सो ईश्वर भाई, सो हा पण येणार आहे आपल्यासोबत kedarnathला. आणि याची फर्स्ट जर्नी आहे आणि माहिती नाही ब्लॉगिंग करणार आहे का नाही तर, पण सो पाहायचं आहे आता, इथून पुढं जायचं आहे आता. आणि जवळपास 8च वाजत आले आता. आणि मेट्रो पण पाहू शकता तुम्ही, हे मेट्रो आहे. आम्हाला या साईडला जायचं आहे. सो आता जवळपास 8 वाजत आले, 8 8:30 वाजत आले असणार. सो इथून जायचं आहे पुढं. आणि चला मग पुढची जर्नी एक्सप्लोअर करूया. तो खूप जास्तच भीडभाडवाला इलाका आहे. पुढचा लिफ्ट द्यायसाठी थांबवेल तर मागचा ठोकून देणार त्याला, हे मला माहिती आहे, म्हणून इथं गाड्या नाही थांबणार आहे. पण ट्राय करू, जास्तीत जास्त 1 किंवा 2 घंटे लागणार आहे, पण लिफ्ट भेटणार आहे. आणि मी पण लिफ्ट मागत आहे, मागचा बंदा पण लिफ्ट मागत आहे. तो ट्राय चालू आहे लिफ्टसाठी, पण अजून लिफ्ट नाही भेटलेली आहे. पाहू अजून किती वेळ लागणार आहे तर. सो अजून लिफ्ट नाही भेटली आहे, पण पुढंपर्यंत एका ॲटोला लटकून जातोय आम्ही. तो पण लटकून आहे आणि मी पण लटकून आहे. ट्रॅफिक पाहू शकता किती आहे आणि वाटत नाही पण लिफ्ट भेटणार असं म्हणून, कारण का खूप सारा ट्रॅफिक आहे. आणि एक पाण्याची कॅन घेऊन चाललेत, पिण्याचं पाणी ॲक्वाचं. सो सो मित्रांनो, खूप वेळाच्या आपल्या ट्रायनंतर आणि मेहनतीनंतर आता आपण पोचलो आहे हरिद्वार या वेवरती. आणि हा वरतूनही जाणारा हरिद्वार वेच आहे आणि खालून पण. सो अंदरच्या साईडला आहे, या साईडनं अंदर जायचा वे आहे, तो जातो मेरठला आणि हा सरळ जातो हरिद्वारला. सो करूया ट्राय. ईश्वर अजून पुढे गेलाय, बघूया जरा पुढून ट्राय करूया हरिद्वारसाठी. आणि आता जवळपास दुपारचे 12 वाजत आले आणि खूप वेळापासून ट्रॅव्हल करताय. आता कुठं मी दिल्लीच्या बाहेर निघू शकतो, दिल्लीच्या नाही, काय फरीदाबाद का असं काहीतरी नाव आहे त्या सिटीचं, तिथून आता कुठं मी बाहेर निघू शकलो. आता इथून पाहतो पुढच्यासाठी लिफ्ट. जो की आपला सकाळचा जो मित्र होता ईश्वर, तो आता हरिद्वारहून फक्त 9 किलोमीटर पुढं आहे, थांबून आहे आणि लय खूप लवकर पोहोचलेला आहे तिथं तो. आणि जवळपास आपण आता 12:30 वाजत आले आणि हरिद्वारपासून 100 या 150 किलोमीटर दूर आहे आपण. ते पार्सल घेऊन चाललेत, तो खूप लांबून येत आहे आणि देहरादूनसाठी चालले. आणि ही लिफ्ट भेटली आपल्याला, खूप आता बरा वाटत आहे. नाही तर दिल्लीतून बाहेर निघण्यासाठी कमीत कमी मला लागले असेल 2.5 तास. 2.5 तास हे खूप होतात. आणि लिफ्ट मिळायसाठी मिळायची तर मिळायची 1 किलोमीटरची, 2 किलोमीटरची, 10 किलोमीटर, 15 किलोमीटर जास्तीत जास्त. मला वाटलं तिथून लवकरात लवकर आपल्याला डायरेक्ट हरिद्वारसाठी किंवा हरिद्वारच्या पुढं तर कुठपर्यंत तरी लिफ्ट भेटेल, पण आतून भेटणार नाही कारण ट्रक बंद आहे. ट्रक चालू होतील फक्त रात्री आणि आता फक्त चालतील तर 4 व्हीलर्स आणि 2 व्हीलर्स. सो त्यामुळं काय आहे, लिफ्ट भेटत नाही आतून. आणि जो की ईश्वर होता त्याच्यामुळं पण थोडा उशीरच झाला निघायसाठी. सो निघालो तर निघालो, आम्ही 9 वाजता निघालो लिफ्टसाठी. आणि 9 वाजता नंतर जे काही आमच्या लिफ्टसाठी चालू केलं आणि तो तर पोहोचला आहे पुढं. मी त्याला पहिली लिफ्ट त्याला बसून दिली, मला भेटलेली मी त्याला बसून दिला पहिल्या लिफ्टला. आणि तो आता पुढं आहे, आपणच मागं आहे. सो जाऊ आरामात, काही नाही, जाणंच आहे. 1-2 वाजेपर्यंत आपण तिथं आरामात हरिद्वारमध्ये असेल. इथून फक्त आता 48 किलोमीटर हरिद्वार राहिलं आहे. जवळपास दुपारचे 1 वाजला असेल. आणि मग अशी खूप जास्त गरमी लागत होती, आता थोडी थंडी हवा लागायला लागली आहे. म्हणजे जवळपास आता आपण पहाडी इलाक्याच्या जवळ आलो आहे. सो खूप जास्त हरियाली आहे, चारही बाजूस हरियालीच हरियाली आहे. म्हणजे हिरवाळा हिरवाळ आहे, चारही बाजूस हिरवळ हिरवळ आहे. आणि इकडे जास्तीत जास्त शेती केली जाते, जे की आपल्या याची ऊसाची आणि मक्याची आणि अजून खूप काही प्रकारचा पीक घेतलं जातं. पण हिरवळ खूप जास्त आहे. आणि जवळपास आता आपण आलोच आहे हरिद्वारला.
आणि हा ट्रक जो आहे, या ट्रकमध्ये मी आलेलो. हा रुडकीला चालला आणि हा सरळ हरिद्वारला जातो मार्ग. सो हरिद्वारला सरळ जातो आणि बघू शकता इथं पण आहे रुडकी, अशी सरळ खालून जाते आणि देहरादूनला असा वरतून सरळ समोर जाऊन पलटायचं असते आणि हरिद्वारला पण सरळ जायचं आहे. सो आता मला इथून पुढं लिफ्ट पाहायची आहे. इथून हरिद्वार असेल कमीत कमी 30 किलोमीटर. आणि मला इथं एक चांगलं यामुळं वाटत आहे आणि थंडी हवा चालू आहे. आणि मी आता एंटर झालो आहे देवभूमी उत्तराखंडमध्ये. सो आता जवळपास वाजत आले 1:30. आणि एक सांगायची एक नवल विशेष गोष्ट म्हणजे अशी की उन्हाळा आता जस्ट उन्हाळा पण झालेला आहे आणि समजा आता जून महिना चालू झाला तर हा पावसाळ्याचा महिना आहे, पण इथं अजून पण पाऊस नाही आहे. आणि इथं जी जी हिरवट दिसते, जी की तुम्हाला हिरवट दिसत आहे इकडे तिकडे सर्व साईडला, ती हिरवट इथं 12ही महिने असते, वर्षभर असते आणि 12ही महिने हिरवट असते, 12ही महिने थंड हवा असते. तो मित्रांनो, ज्याला हरिद्वार म्हणतात ते हेच आहे आणि हीच ती नदी आहे, गंगा नदी. सो इथं पोहोचलोय आता, जवळपास वाजत आले 4:30, 5 वाजत आले आणि इथं आत्ता पोहोचलोय. आणि तो ईश्वर दुसऱ्या इकडेच आहे, त्याला पाहावं लागेल पहिले, त्यानंतर आपल्याला सर्व काही करता येईल, आंघोळ आणि पाणी पिता येईल. तर मित्रांनो, आता होतो आम्ही हरिद्वारला आणि ईश्वर आणि मी, आम्ही दोघंही दिल्लीहून आलेलो. तुम्हाला माहितीच आहे, दिवसभराचा प्रवास पाहिला तुम्ही. सो तिथं मी हरिद्वारला मस्तपैकी आंघोळ केली आणि स्नान म्हणजे आंघोळ करून पवित्र झालो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बात तो सही है.
सो आंघोळ केली आणि आत्ता कमीत कमी 6:19 झाले, म्हणजे 6:30 वाजत आले. आणि इथूनच एक ऋषिकेशसाठी लिफ्ट पाहायची होती. हरिद्वारहून ऋषिकेश आहे 25 किलोमीटर आणि एक लिफ्ट भेटली जे की जातोय 10 किलोमीटर.